पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Mumbai येथील नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नामकरण दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असे व्हावे, अशी पाचही सागरी जिल्ह्यातील भूमिपुत्रांची अतितीव्र इच्छा आहे. पाचही सागरी जिल्ह्यातील ग्रामस्थांनी गावातील मुख्य रस्ते, हायवे रोड, शहरातील रस्त्यांच्या कडेला दिबा पाटील आंतरराष्ट्रीय नामकरणाचे फलक स्वयंस्फूर्तीने लावले. यात नवी मुंबईतील एक प्रमुख गाव करावे गावाने देखील ऐन दिवाळीतच करावे ग्रामस्थांच्या वतीने TS Chanakya signal, palm beach, Karave गाव येथे दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ दिशादर्शक फलकाचे अनावरण करण्यात आले. या उपक्रमासाठी करावे गाव सुधार समितीचे अध्यक्ष योगेश तांडेल व दोस्ती ग्रुप करावे गाव यांनी विशेष पुढाकार घेतला. सोबत करावे गावातील वरिष्ठ तरुण वर्गाचा सहभागी आश्वासक होता. नामफलक अनावरणानंतर झालेल्या चर्चेत सर्वानुमते असा विश्वास व्यक्त केला गेला की यापुढे दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण संदर्भात सर्वच बाबीत करावे ग्रामस्थ हिरिरीने सहभाग घेतील. तसेच आंदोलनाचे यजमान घेण्यास आम्ही सदैव तयार असल्याचे सांगितले.